नमस्कार वायटी फॅमिली, जय हिंद, जय महाराष्ट्र. सध्याच्या युगामध्ये बाहेरचे असे तळलेले पदार्थ खाण्यामध्ये रिस्कच आहे. त्यातल्या त्यात हे बटाट्याचे वेफर्स म्हणा किंवा कोणतेही अन्य असे स्नॅक्सचे पदार्थ म्हणा, हे रिस्कीच असतात. त्यापेक्षा घरच्या घरी आपण अशा पद्धतीने हे उपवासाचे मस्त असे हे बटाट्याचे वेफर्स आपण बनवू शकतो. सध्याला उन्हाळा तर सुरूच आहे, पण उन्हाळ्या जाण्या अगोदर अशा पद्धतीने आपण हे बटाट्याचे वेफर्स घरी बनवू शकतो. काही नाही हो, अगदी सोपे आहे. बटाटे बटाटे स्वच्छ धुवून तुरटीच्या पाण्यामध्ये ठेवायचे. तुरटीच्या पाण्यामध्ये ह्याचे चांगले चिप्स करून घ्यायचे. नंतर दोन ते तीन पाण्याने हे चिप्स धुवून घ्यायचे. एका कढईमध्ये पाणी उकळत ठेवून पाण्याला उकळी आली की त्यामध्ये तुरटी सॉल्ट घालून हे बटाट्याचे वेफर्स चांगले असे बॉईल करून घ्यायचे. उन्हामध्ये किंवा फॅन खाली चांगले असे वाळवून घ्यायचे आणि तळून घरातल्यांना खाऊ घालायचे. अशा पद्धतीने हे बटाट्याचे वेफर्स तयार होतात. हा संपूर्ण रेसिपी डिटेल व्हिडिओ टिप्ससोबत मी आपले YouTube channel at the rate Truptihingmirecookingvlogingवरती post केलेला आहे.